शेतकरी मित्रांनो नमस्कार. राज्यात गंभीर स्वरूपाचा दुष्काळ असताना देखील राज्य किंवा केंद्र शासनाच्या माध्यमातून शेतकऱ्याला एक रुपयाची मदत देखील मिळाली नाही. तर शेतकरी मित्रांनो, हे मदत कधी मिळणार किंवा अनुदान कधी मिळणार? तर शेतकरी मित्रांनो, हे अनुदान मिळ शेतकऱ्यांना मिळण्यासाठी राज्य व केंद्र शासनाच्या निधीच्या तरतुदीची गरज असते. परंतु अजून देखील दोन्ही शासनाच्या माध्यमातून एक रुपयाच्या निधीची देखील तरतूद केलेली नाही. परंतु केंद्र शासनानं आजूबाजूच्या राज्यांना म्हणजेच कर्नाटक या राज्याला पस्तीसशे कोटी रुपयाचा निधी मंजूर केलेला आहे. परंतु महाराष्ट्रात कर्नाटकपेक्षा गंभीर स्वरूपाचा दुष्काळ असताना देखील केंद्र शासनाच्या माध्यमातून एक रुपयाची देखील मदत मिळालेली नाही. दुष्काळी अनुदान कधी मिळेल याची अधिकृत घोषणा राज्य शासनाच्या माध्यमातून केलेली नाही. त्यामुळं हे अनुदान कधी मिळणार हे निश्चितपणे सांगता येणार नाही. परंतु शेतकरी मित्रांनो, हे अनुदान मिळण्यासाठी राज्य शासनाचा निधी व केंद्र शासनाचा निधी, एन डी आर एफ व एस डी आर एफ या दोन योजनांचा निधी लागतो. या दोन्ही निधीचं एकत्रीकरण करून राज्य शासनाच्या माध्यमातून ह्या निधीचं वितरण शेतकऱ्यांना केलं जातं. परंतु राज्य शासनानं दुष्काळी अनुदाना अनुदानासाठी निधीची तरतूद केलेली आहे किंवा नाही याची घोषणा, अधिकृत घोषणा अजून देखील केलेली नाही व केंद्र शासनानं देखील दुष्काळी अनुदान किंवा दुष्काळी मदतीसाठी पॅकेज जाहीर केलेलं नाही. जेव्हा केंद्र शासनाच्या माध्यमातून हे पॅकेज जाहीर होईल व राज्य शासनाच्या माध्यमातून या दुष्काळी परिस्थितीसाठी निधीची तरतूद केली जाईल त्यावेळेसच शेतकऱ्यांना अनुदान मिळणार आहे. ज्यावेळेस या निधीची तरतूद किंवा शासनाच्या माध्यमातून दुष्काळी अनुदानाच्या वाटपाबाबत अधिकृत घोषणा केली जाईल त्यावेळेस आपल्या चॅनलच्या माध्यमातून शेतकऱ्यांना बातमी दिली दिली जाईल. व्हिडिओ आवडल्यास शेतकरी मित्रांनो चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.